हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे बुधवार आणि आता संध्याकाळचं सात वाजलेला आहे आणि इकडे मी स्वयंपाक करायला लागलो आहे. आणि आजचा स्वयंपाक काय काय रेसिपी आहे शेअर करणार आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. इकडं चुलीवर भात चुलीवर भात झालेला आहे आणि इकडे गॅसवर पण पातेल्यामध्ये अंडा ठेवलेला आहे, अंड्याची आमटी करायचं आहे रस्सा. आणि इकडं मस्त एक रेसिपी आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा.
इकडं बघा आजचा रेसिपी काय आहे, पालक भजी करायचा आहे. त्यामुळे इकडं मी दोन तीन पेंड्या घेतलेला आहे, स्वच्छ चिरून घेतलेला आहे, चिरून आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि त्यामध्ये साहित्य काय काय दाखवतो. मी दोन ते तीन कांदा चिर उभा चिरून घेतलेला आहे बारीक आणि त्यामध्ये कांदा टाकतो. आणि एक मोठं बा बारकासा टोपण आहे, त्याच्यानं एक बेसन पीठ आणि त्याच्या अर्धा तांदळाचं पीठ आणि जिरं, आलं लसूण पेस्ट आणि दोन चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ आणि जरासं हळद पण टाकते आणि ओवा, हे सर्व टाकलेलं आणि हातानं व्यवस्थित मिक्स करून घेतो. आणि लगेच पाणी घालायचं नाही. हे बघा मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि इथं पीठ तयार झालेलं आहे. थोडं म्हणजे अर्ध वाटीचं कमीच जरासं घातलेलं आहे, कारण पालकचं पाणी सुटलेलं होतं.
पालक भजी करायचं आहे आणि ते पीठ भिजवून ठेवलेलं आहे आता. आणि दहा मिनटं ते पीठ भिजू दे, मग नंतर तळायला घेतो. पोरांचा पण अभ्यास होतो आहे, पोरं आता अभ्यास करायला लागल्यात. आता दोन दिवसात पेपर आहे, त्यांचं परीक्षा आहे आणि पे पे परीक्षा आहे आणि त्यांचा अभ्यास झाल्यावर त्यांना पालक भजी तळून देतो. आणि इकडं सुट्टीला आणि एक मेंबर आलेला आहे, पवन, इकडं बसला आहे बघा, रेशमाचा भाऊ. रेशमा त्याचं शनिवारी रिझ रिझल्ट होतं म्हणून त्यामुळे ते गावाला गेली. मग याचा पेपर संपला आहे आणि तो आला आहे आता दोन दिवस झालं. चला इकडं मी आता पालक भजी तळून घेतो.
इकडं पीठ मस्त भिजलेलं आहे, दहा पंधरा मिनटं ठेवलं होतं. आणि इकडे भजी पण सोडलेलं आहे बघा. मस्त पालक भजी होतेलं आहे.
आणि इकडं गरम गरम पालक भजी तयार होत आहे आणि तेल भरपूर गरम झालेलं आहे. आणि इकडं पहिलं ते आता पहिलं तेलामध्ये सोडलं होतं ते काढून घेतलेलं आहे आणि आणि परत इकडं सोडा लागलो आहे बघा. पालक भजीला बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ, तांदळाचं पीठ जरा का टाकायचं म्हणजे आपल्याला कुरकुरीत पाहिजे असलं तर तांदळाचं पीठ टाकायचं, असं मऊच असलं तर तांदळाचं पीठ टाकायचं नाही, बेसन पीठ तेवढंच टाकायचं आहे. ते बघा मस्त पालक भजी तयार झालेलं आहे इकडं. आणि पोरं तर खायला पण तयार झालेत, त्यांचा अभ्यास झालेला आहे. आणि जरा थोडं होऊ दे मग देतो म्हणून त्यांना थांबवलं आहे. आणि इकडं बसलेलं आहेत बघा सगळेजण, सगळ्यांना खायला दिलेलं आहे सॉस आणि पालक भजी. पोरं म्हणा लागल्यात मस्त झाल्यात म्हणून. आणि आजचा व्हिडिओ थोडासा आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. चला या तुम्ही पण पालक भजी आणि सॉस खायला. मी सॉस घरातच तयार करून ठेवलेलं आहे. आणि व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इकडं बघा आणि स्वयंपाक पण झालेला आहे, अंड्याची रस्सा केलेला आहे आणि भाकरी भात सगळं आवरलेलं आहे. चला उद्या भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. पोरं इकडे जेवायला पण बसलेले आहेत.